eknathshinde amitshahच्या बेनामी कंपनीचे ब्युरो चीफ आहेत असं म्हणत राऊतांनी त्यांच्यावर टीका केली आहे. शिंदेंनी काढलेली shivsena नावाची कंपनी बोगस आहे असं सुद्धा संजय राऊत म्हणाले. बेनामी कंपनीबाबत पगारी संपादक राऊत यांनी बोलू नये असं टीका करताना म्हटलं गेलंय.
eknathshinde म्हणजे बॅरिस्टर राम मनोहर लोहिया नाहीत किंवा बॅरिस्टर नाथ पै नाहीत. eknathshinde हे amitshahच्या बेनामी कंपनीचे इकडले ब्युरो चीफ आहेत. मूळ कंपनी जी आहे amitshahची, त्या बेनामी कंपनीचे eknathshinde हे त्यांनी shivsena नावाने जी कंपनी काढली आहे ती बोगस आहे. उद्या जेव्हा सरकार जाईल या बेनामी कंपनीचं, तेव्हा या सगळ्या चौकशा होतील.
अमित भाई यांची बेनामी कंपनी काय आहे हे पगारी संपादक संजय राऊत यांनी सांगू नये. मला संजय राऊत यांना एकच सांगायचंय, तुमची उबाठा गट हा राहुल गांधी यांची उपकंपनी आहे. तुम्ही सोनिया गांधी यांची चाकरी करण्याचं काम करतायत. महाराष्ट्रामध्ये shivsena ही बाळासाहेब ठाकरे यांची सच्ची कंपनी आहे. उबाठा गटाच्या माध्यमातून सोनिया गांधींचे विचार, उबाठा गटाच्या माध्यमातून राहुल गांधींचे विचार आणि त्या गटाच्या मार्फत खानाची पिल्लावळ पुढे चालण्याचं काम पगारी संपादक संजय राऊत करतायत.